अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपल्या इच्छेपेक्षा जास्त देव देतो, फक्त मनापासून सेवा करावी. मनुष्य वास्तविकपेक्षा कल्पनाविश्वात आणि चिंतेत जगत असतात. अनेक प्रकारच्या चिंता मनुष्य ओढवून घेतो, पण या सगळ्यावर एक रामबाण उपाय, चिंतन करा. सगळ्या चिंता लगेच दूर होतात. प्रयत्न करून बघा. तुमच्या कुलदेवतेचे चिंतन करा, अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. चिंतेने आयुष्याची घडी विस्कळीत होते, तर चिंतन केल्याने योग्य मार्ग सापडतो. देव सूक्ष्म रूपात आहे, त्याला तुमच्या मनातील विचार कळणार नाहीत, पण शब्द ऐकू जातात. मनातल्या मनात शब्द उच्चारले तरीसुद्धा ऐकू जातात. मनुष्याने जन्म सार्थकी व्हावा यासाठी चिंतन करावे. चिंतन आणि नामस्मरण एकच आहे. देवाला तुमचे शब्द ऐकू जावेत म्हणून नामस्मरण करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. देवा सर्वांना सुखात, समाधानात, आनंदात ठेवा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ देव हे प्रत्यक्ष परब्रह्म भूतली अवतरले आहे. सर्व जीवांच्या कल्याणासाठी श्री स्वामी समर्थ देव भूलोकी आले. एखाद्या भक्ताने आपलं दुःख श्री स्वामी समर्थ देवांना सांगावं आणि श्री स्वामी समर्थ देवांनी त्या भक्ताचे दुःख दूर केले नाही असे केव्हाच होत नाही. भक्तांचे दुःख, अडचणी श्री स्वामी समर्थ देव सदैव दूर करतात. भक्तांचे मनोरथ श्री स्वामी समर्थ देव सदैव पूर्ण करतात. भक्तांच्या ठाई हवा पूर्ण विश्वास, भक्ती आणि सहनशीलता. जीवनातील संकटे कुणास टळली नाहीत, म्हणून संकट आले म्हणून खचून जाऊ नका. स्वामींचे स्मरण करा. स्वामी सर्वत्र अदृश्य स्वरूपात आहेत. जशी आई तिच्या लेकराला त्रास होताना पाहू शकत नाही, तसे स्वामी समर्थ कुठल्या ना कुठल्या रूपात येऊन तुम्हाला साथ देतील. पण एक लक्षात ठेवा, तुमच्या प्रयत्नात मात्र कमी पडू देऊ नका. एखादी आई पण मुलांना तेव्हाच मदत करते जेव्हा आधी तो स्वतः संपूर्ण प्रयत्न करतो. देव जे करतो ते आपल्या चांगल्यासाठी आणि भल्यासाठीच करतो. देव आपल्याला ते देत नाही जे आपल्याला आवडतं. देव आपल्याला तेच देतो जे आपल्यासाठी योग्य असतं. ज्याप्रमाणे आपलं हित कशामध्ये आहे हे आपल्यापेक्षा आपल्या आई वडिलांना जास्त कळतं. आपलं वाईट व्हावं असं त्यांना कधीच वाटत नाही. तसं देव देखील आहे. आपल्या सगळ्यांचा हितचिंतक आहे. कोणासाठी काय योग्य आणि काय अयोग्य हे आपल्यापेक्षा देवाला जास्त कळतं. म्हणून देवाच्या प्रत्येक निर्णयावर नाराज होऊ नका, कारण देव जगातला सर्वात मोठा लेखक आहे.
जे तुमच्या नशिबात असेल आणि जेव्हा तुम्हाला मिळायचं असेल ते तेव्हाच मिळेल. भाग्य से पहले और किस्मत से ज़्यादा कभी कुछ नहीं मिलता. जे तुमच्या नशिबात असेल ते कोणी हिरावून घेऊ शकत नाही आणि जी गोष्ट तुमची नसेल त्यासाठी तुम्ही जीव जरी ओवाळून टाकला तरी देखील ती तुम्हाला मिळणार नाही. हे त्रिकालबाधित सत्य आहे. तुम्ही नाकारल्याने नाकारले जाऊ शकत नाही. देवाने ही सृष्टी निर्माण केली, प्राणी, पक्षी, जीवजंतू निर्माण केले, परंतु कधीच कोणाला उपाशी मरू दिलं नाही. ज्याला त्याने चोच बनवली आहे त्याला चारा देखील तोच पुरवतो. म्हणून देवावर मनापासून विश्वास ठेवावा. एखादी गोष्ट आज आपल्याला चुकीची वाटते, परंतु कदाचित देवाने आपल्याला जे दिलं असेल त्यामुळे आपल्याला भविष्यात काहीतरी चांगलं होणार असेल यावर श्रद्धा ठेवावी. आपल्या आयुष्यात येणारी सुख दुःख हे आपल्या कर्मानुसार आणि आपल्या प्रारब्धानुसारच आपल्याला मिळते. आपण एखाद्याला दिलेला त्रास, एखाद्याचे मन दुखावले असेल किंवा दुसऱ्याचा चुकीचा आशीर्वाद घेतला असेल तर त्याची शिक्षा आपल्याला भोगावीच लागते. कदाचित या जन्मात तुम्ही खूप पुण्यवान असाल, खूप चांगली कर्म करत असाल, तरी देखील तुमच्या आयुष्यात दुःख येत असेल तर समजून घ्या की तुमचे मागच्या जन्मीचे ही कर्म आहेत आणि या जन्मात केलेल्या चांगल्या कर्माची फळं देखील निश्चितच तुम्हाला मिळतील. देवाची भक्ती केल्याने आपल्या आयुष्यात आलेली दुःख सहन करण्याची ताकद देव आपल्याला देतो, आपले दुःख कमी करतो. या जगात जर प्रत्येक व्यक्ती सुखी असता तर देवाची किंमत आणि जगण्याची गंमत कळलीच नसती. आपलं वाईट करून देवाला काय मिळणार आहे? जो सर्व सृष्टी चालवतो तो आपल्या एकट्याचं का म्हणून वाईट करेल? देव आपल्यासोबत चुकीचं वागतो हा फक्त आपला एक भ्रम असतो. आपल्या कर्माचा लेखाजोखा आपल्या कर्माचा लेखाजोखा आपल्याला सुख आणि दुःख भोगायला लावतो. या सृष्टीवर आपण कायमस्वरूपी राहायला आलेलो नाही. देवाने फक्त आपल्याला सत्तर ते ऐंशी वर्षाच्या कराराने पाठवले आहे. जेव्हा आपला करार संपेल तेव्हा आपल्याला शर्टाचे बटन लावायला सुद्धा वेळ मिळणार नाही. म्हणून मिळालेले आयुष्य आनंदाने जगा. संपूर्ण आयुष्य फक्त तक्रार करण्यात घालवू नका. जे मिळाले त्याच्यातच समाधानी राहा, सुखी राहा आणि चांगली कर्म करत राहा. कुठल्याही गोष्टीचं दुःख मानू नका. अन्न, वस्त्र आणि निवारा या एवढ्या गोष्टी आपल्याला जीवन जगण्यासाठी आवश्यक असतात आणि मला तर वाटत नाही की या एवढ्या गोष्टी कोणाजवळ नसतील. प्रत्येकाजवळच आहेत आणि जीवनात अजून काही मिळवायचे असेल तर त्यासाठी प्रयत्न तर करावेच लागतात.
शेवटी कर्माचे भोग कुणाला चुकले नाहीत, देवादिकांना चुकले नाहीत, तेव्हा तुम्ही आपण तर एक सामान्य माणूस आहोत, आपल्याला कसं काय चुकेल? देव जे करतो ते आपल्या भल्यासाठी आणि चांगल्यासाठीच करतो. हे सांगणारी कथा मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. एकदा एक राजा आणि त्याचा प्रधान शिकारीसाठी जंगलात जातात. शिकार करताना चुकून राजाच्या बोटाचा अंगठा तुटतो. राजाला खूप दुःख होते, पण इतक्यात राजाचा प्रधानमंत्री म्हणतो, महाराज, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं, यात देखील तुमचं काहीतरी चांगलं असेल. राजाला खूप राग येतो. राजाला वाटते, मला एवढा त्रास होतोय आणि प्रधान मात्र चांगलं झालं असं म्हणतोय. राजा आपल्या शिपायाला आदेश देतो आणि प्रधानाला बंदीखान्यात कोंडून ठेवायला सांगतो. राजाच्या आज्ञेनुसार शिपाई प्रधानमंत्रीला बांधून ठेवतात. तरी देखील प्रधानमंत्री हेच म्हणतो, जे झालं ते चांगल्यासाठीच झालं. राजा प्रधानाला म्हणाला, मूर्खा, तुला बांधून ठेवले आणि तरी देखील तू तेच म्हणतोय, जे झालं ते चांगल्यासाठीच. प्रधानमंत्री मनाशीच हसतो. त्यानंतर एके दिवशी राजा परत शिकारीला जातो. त्यावेळेस आदिवासी लोकांचा काहीतरी कार्यक्रम चालू असतो. त्यात त्यांना नरबळी द्यायचा असतो, त्यामुळे ते नरबळीच्या शोधात असतात. तेवढ्यात राजा त्यांना दिसतो आणि ते लोक खुश होऊन राजाचा नरबळी द्यायचा ठरवतात. राजाचा नरबळी देणारच, तेवढ्यात एक व्यक्तीचे लक्ष राजाच्या तुटलेल्या अंगठ्याकडे जाते आणि तो सांगतो, ही व्यक्ती नरबळी देण्यासाठी पवित्र नाही, यासाठी नरबळी आपण देऊ शकत नाही, कारण याचा अंगठा तुटलेला आहे आणि नरबळी देण्यासाठी पूर्ण शरीर चांगले असावे लागते. आणि ती लोक राजाला सोडून देतात. तेव्हा राजाला प्रधानाचे ते बोललेले शब्द आठवतात, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. देव जे करतो ते आपल्या भल्यासाठीच करतो. राजा प्रधानाकडे जातो आणि प्रधानाला मुक्त करून त्याची क्षमा मागतो आणि प्रधानाला विचारतो, माझ्यासाठी जे झालं ते माझ्या चांगल्यासाठीच झालं, पण तुझ्यासोबत काय चांगलं झालं? त्यावेळेस प्रधान सांगतो, महाराज, तुमचा अंगठा तुटला होता, त्यामुळे तुमचा नरबळी दिला गेला नाही, परंतु मी जर तुमच्याबरोबर असतो तर माझा नरबळी निश्चितच दिला गेला असता. त्यामुळे माझ्यासोबत देखील देवाने जे केलं ते माझ्या चांगल्यासाठीच केलं. राजाला प्रधानाचे म्हणणे पटते.
ही फक्त एक कथा होती. यातून मला तुम्हाला एवढं सांगायचं आहे, आयुष्याच्या ताटात जे काही वाढून आलं आहे त्यात काहीतरी चांगलं करण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक गोष्टीत जर तुम्ही चुका शोधत गेला तर तुमच्या आयुष्यात कधीच आनंद राहू शकणार नाही. त्यामुळे निगेटिव्ह गोष्टी शोधण्यापेक्षा काहीतरी पॉझिटिव्ह गोष्टी असतील तर त्या शोधा. यामुळे तुमचं आयुष्य निश्चितच सुखकारक आणि आनंदी होईल. देवावर श्रद्धा, विश्वास ठेवा. देवाची भक्ती करा, चांगले कर्म करा. हे कर्म आणि देवाची केलेली भक्ती कधीच वाया जाणार नाही. एक ना एक दिवस चांगल्या कर्माची फळे देखील तुम्हाला मिळतील, यावर मनापासून विश्वास ठेवा. बऱ्याच वेळा आपल्या आयुष्यात असे काही प्रसंग येतात तेव्हा आपण द्विधा परिस्थितीमध्ये जातो. कधी चूक, कधी बरोबर किंवा भलं आणि वाईट काय यामध्ये काहीही समजत नाही. कधी कधी काही निर्णय खूप टोकाचे असतात, त्याच्या परिणामाबद्दल भीती वाटते, काहीही सुचत नाही, आपण स्तब्ध होतो. अशा वेळी कोणताच आधार किंवा कोणताच आशेचा किरण नसतो. तेव्हा धीर न सोडता, न खचता एकदा शांतपणे स्वामीसमोर बसा. मन शांत करण्याचा प्रयत्न करा. आपली सर्व परिस्थिती त्यांना इतक्या आत्मीयतेने सांगा की जसे ते आपल्यासमोर बसून ऐकत आहेत. सर्व सांगून झाले की विनंती करा की मला यातून मार्ग दाखवा आणि जो काही तुमच्या आशीर्वादाने निर्णय येईल त्यात फक्त बरोबर राहा आणि समोर जो योग्य सत्याला पकडून आणि नैतिक असेल असा निर्णय घ्या. विश्वास ठेवा, तुमचा जो मार्ग असेल तो तुम्हाला तुमच्या भल्याचा असेल. कधी कधी तो मार्ग अवघड किंवा चुकीचा वाटला तरीसुद्धा घाबरू नका, कारण दुर्गामी तो योग्य परिणाम देणारा राहील आणि ज्या मार्गावर साक्षात स्वामी महाराज बरोबर असतील तर चिंता कसली? लक्षात असू द्या, परमात्मा जे तुमच्यासाठी उत्कृष्ट आहे तेच देतो. लक्षात असू द्या, स्वामी आपल्या भक्तांची काळजी आईसारखी घेतात. कधी कधी वेळ होईल पण भलंच होईल. त्यामुळे श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा स्वामींच्या वचनावर. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.